कौनों को खोज निकाला, लेकिन अब की बार नहीं निकाल पाओगे. हाँ. माझे नाव प्राची गायकवाड. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या वर्गात वर्गवाचनालय तयार केलेले आहे. या वर्गवाचनालयामध्ये खूप छान छान पुस्तके आहेत. मी लपाछुपी, माझे कुटुंब, सूर्य आला, हातांची गंमत हे पुस्तके वाचली. या पुस्तकात खूप छान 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 गोष्टी आहेत. मला हे पुस्तक खूप आवडले आहे.
माझे नाव विश्वजित किरण मोरे आहे. आमच्या वर्गात वर्गवाचनालय बसवलेले आहे. या वर्गवाचनालयात खूप पुस्तकं छान आहेत. मी यातली पुस्तकं लपाछुपी, मुझे खोज कर दिखाओ, र रस्त्यातले रंग हे पुस्तकं मी वाचले आहे. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहे. मला ह्या वाचनालयामुळं वाचायला आवडते.
त्याने शेजारच्या हत्तीला बोलावले. सिंहाने सिंहाने हत्तीला आपल्या मनातली गोष्ट सांगितली.
आपला कचराच कचरा. अख्ख्या शहराला टाकलेला कचरा आणि
हत्ती घाबरला.
ही मुलं शाळेत कचऱ्याच्या मैदानावरच
त्याने सांगितले, महाराज. गाय हा अवतार. माझे नाव रुद्राक्ष जितेंद्र नलावडे आहे. मी इयत्ता तिसरी शिकतो. आमच्या वर्गात ग्रंथालय आहे. मी ग्रंथालयातील पुस्तके वाचली आहे. सिंहाची अंबारी, मिरचीताईची गाडी, माझी जवळची मैत्रीण अशी काही पुस्तके वाचली आहेत. त्या पुस्तकात खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्या त्यातील चित्रे बी खूप छान आहेत. धन्यवाद.
माझे नाव प्रतीक लिंबाजी सदगर आहे. आमच्या वर्गात ग्रंथालय आहे.
व ग्रंथालयात खूप सारी सुंदर व पुस्तके आहेत. मी त्यातील सिंहाची अंबारी, मिरचीताईची गाडी असे काही पुस्तके वाचली. त्यात खूप सारे गोष्टी व खूप सारे चित्र होते. धन्यवाद.
माझ्या पुस्तकाचे नाव ताईचा रंगीत खजिना आहे. पुस्तकाचे लेखक रुक्मिणी बॅनर्जी. एका मोठ्या शहराच्या बाहेर काही मुलं राहत होती. त्याच्या त्यांच्या घराच्या जवळ एक मैदान होतं. पण ते असलं कसलं मैदान! तेथे ना झाडं ना झुडूप, नुसता आपला कचराच कचरा. अख्ख्या शहराने टाकलेला कचरा आणि घाण तेथे साठवलेली होती. ती मुलं शाळेत नव्हती जात. कचऱ्याच्या मैदानावरच दिवसभर भट भटकत. पुस्तकं. धन्यवाद.
अमृता किरण मोरे आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या वर्गात ग्रंथालय आहे. मी क्रा कारंजी, मिरचीताईची गाडी, गोजिरी आणि मसाला दूध हे पुस्तक वाचले. हे पुस्तक खूप छान आहे. या पुस्तकात गोष्टी आहेत. या पुस्तकात खूप सारे चित्रे आहे. म्हणून मला वाचनाची आवड लागली हे पुस्तक वाचल्यामुळे. धन्यवाद. माझे नाव अमृता किरण मोरे आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या वर्गात खूप सारे माझ्या वर्गाचे नाव अमृता किरण मोरे आहे. आमच्या वर्गा इयत्ता मी इयत्ता तिसरी शिकते.
I like I like life. Our name is Six. We are things water I love another so Mira say we love another boy. Sometimes you can a little different. Mira make
आणि
माझे नाव प्रतीक लिंबाजी सदगर आहे. आमच्या वर्गात ग्रंथालय आहे व ग्रंथालयात खूप सारी सुंदर व पुस्तके आहेत. मी त्यातील सिंहाची अंबारी, मिरचीताईची गाडी असे काही पुस्तके वाचली. त्यात खूप सारे गोष्टी व खूप सारे चित्र होते. धन्यवाद.
आपला कचराच कचरा. अख्ख्या शहराला टाकलेला कचरा आणि ती सगळी मुलं शाळेत नव्हती जात. कचऱ्याच्या मैदानावरच जाऊन दिवसभर घोळत बसायची. कुठे प्लास्टिकच्या बाटल्या शोध.
तुमने तो मुझे और मेरी माँ के पौनों को खोज निकाला, लेकिन अब की बार नहीं निकाल पाओगे। हाँ।
माझे नाव विवेक नलावडे आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. मी आमच्या वर्गात ग्रंथ ग्रंथालय ब बनवले आहे आणि या ग्रंथालयात मी अनेक पुस्तके वाचली आहेत. या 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 पुस्तकांमध्ये मधली चित्रे मला खूप आवडली आहेत. तुम्हालाही आवडतील अशी छान चित्रे आहेत. धन्यवाद.
I look another so Meera say we a lots another room. Sometimes you can a little different. Meera
नमस्कार, माझे नाव स्नेहल पांडुरंग करवर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. आमच्या वर्गात वर्गवाचनालय आहे. या या पुस्तकामध्ये इंग्रजी, हिंदी, मराठी विषय आहेत. मी अशी पुस्तके वाचते आणि त्यांचा परिचय लिहिते. मला ह्याच्यातली शब्दसुद्धा समजतात. मराठी वाचल्यामुळे मला खूप ज्ञान मिळते. मला पुस्तके वाचायला खूप आवडली आहेत. पुस्तके वाचल्यामुळे माझा अभ्यास खूप छान व्हायला लागला आहे. मी पुस्तके वाचल्यामुळे मला निबंध, कविता अशा लिहिला यायला लागलेल्या आहेत. मला पुस्तके वाचलेली समजतात. मी पुस्तके वाचून परिचय लिहून.
माझे नाव प्रणिता विजय गोरवे. मी आत्ता पाचवीत शिकते. मी जूनपासून मार्चपर्यंत चाळीस पुस्तके वाचली. आमच्या वर्गात ग्रंथालय केले आहे. ग्रंथालयातील पुस्तके प्रथम बुक्सचे आहेत. सर्व पुस्तकं खूप छान आहेत. पुस्तकं हिंदी, मराठी, इं इंग्रजी आ आहेत. सर्व पुस्तकं वाचताना काठीण्य पातळी अर्थ जे समजत नाहीत ते समज ते सगळे अर्थ पुस्तकं वाचल्यामुळे सम समजतात. मी जूनपासून मार्चपर्यंत कोजागिरी, मसाला दूध, लस्सी, आईस्क्रीम की फालुदा, तुटक्या चोचीचा पोपट आणि शास्त्र ती शास्त्रज्ञ ही पुस्तकं वाचली.
अ, नमस्कार. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राघुचीवाडी या शाळेस युनायटेड वे ऑफ बेंगलुरू या सामाजिक संस्थेच्या वतीने व जिल्हा परिषद धाराशिवच्या माध्यमातून आमच्या शाळेला तीन वाचन पॉकेट मिळालेले आहेत. आम्ही इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी या वर्गामध्ये वर्ग वाचनालय तयार केलेले आहे. या वर्ग वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम आम्ही राबवित आहोत. विद्यार्थी नियमितपणे पुस्तके वाचतात, वाचलेल्या पुस्तकावर परिचय लिहितात, परिपाठामध्ये परिचय सांगतात. विद्यार्थ्यांनी पुस्तके वाचल्यामुळे त्यांना कठीण शब्दाचे अर्थ समजत आहेत. विद्यार्थी अभिव्यक्तीच्या पातळीवर खूप छान व्यक्त होत आहेत. या सामाजिक संस्थेने आम्हाला ही पुस्तके दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
युनायटेड वे बेंगलुरू या संस्थेने आमच्या शाळेला पुस्तके दिलेली आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक वर्गामध्ये वर्ग वाचनालय तयार करण्यात आलेले आहे. मुले पुस्तके वाचतात. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी वर्ग वाचनालय उपयुक्त ठरत आहे. युनायटेड वे बेंगलुरू या संस्थेचे खूप खूप आभार.